आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. बेडगमध्ये लोकशाहीर अभिवादन. बेडगमध्ये दिनांक 18 जुलै 2024 रोजी भीमप्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 55व्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या कार्यालयात अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन बेडग गावचे ज्येष्ठ नागरिक शंकरबाबू जमगे व विकास कांबळे आरग यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतिमापूजन आरगगावचे सामाजिक कार्यकर्ते सागर आवळे व बेडगगावचे माजी सरपंच संदीप कांबळे व एरंडोली ग्रामपंचायतचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बबन मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे खजिनदार श्रीकांत कोळी यांनी केले. उपस्थित पाहुण्यांचे स्वागत समारंभ संस्थेचे उपाध्यक्ष प्रवीण सरोदे यांनी केले. यावेळी कैलास कांबळे, राधा कांबळे, धनश्री कोळी, हनुमंत जगताप, राजाराम पुणेकर, वर्षा शिंदे, रेखा कांबळे, काजल कांबळे, दीक्षा कांबळे, बाळासाहेब वाघमारे, सचिन शिंदे, राहुल जाधव व बहुसंख्य नागरिक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय रणजित मोहन कांबळे यांनी मानले व कार्यक्रम संपल्याचे घोषित केले.